ऍक्ट हा महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे. त्याचबरोबरीनं फास्ट ट्रॅक कोर्टावरती ही केस घेऊन ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची देखील नियुक्ती झाली पाहिजे. आणि त्याचबरोबरीनं या सर्व वकिलांचे अजून प्रलंबित प्रश्न आहेत, याच्यावरती खरं तर राज्य सरकारनं खबरदारी घेऊन लवकरात लवकर या लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी या मागण्या मान्य कराव्यात, अशा सर्व विविध आपल्या मागण्यांकरता हा जो काही मोर्चा काढण्यात आलेला आहे त्याला मी या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो. आणि याचा फक्त पाठिंबा न व्यक्त करता, याच्यावर न थांबता याचा पाठपुरावा या वकील संघटनेचा ज्या ज्या मागण्या आहेत याच्यावरती खरं तर राज्य सरकार दरबारी अजितदादांची देखील बोलणं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण लवकरात लवकर याच्यावरती एक वकील संघटनेची आणि सरकारच्या प्रतिनिधींची बैठक लावण्यास देखील या ठिकाणी काम करू. या सर्व घटनेचा खरं तर वकिलांवरती अशा घटना होणार नाहीत, कोणाचाही धाडस होणार नाही. गैरकृत्य खरं तर आपण वकील मंडळी ही सातत्याने सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम ते आपण सर्व मंडळी अहोरात्र प्रयत्न करून करत असतात. त्यामुळे आपल्यावरती असं होणं खरं तर समाजामध्ये एक वेगळं संदेश आज खरं तर याचा या निमित्ताने गेलेला आहे. त्यामुळे पुन्हा असं होणार नाही याच्यावरती खरं तर हे सर्व झालं पाहिजे. त्यामुळे पुन्हा एकदा मी घटनेचा निषेध करतो आणि आपल्या सर्वांना.